आज आहे ना सकाळपासून सुरुवात केली व्लॉगला. वीराचं डाएट शेअर करायचं होतं, कारण कमेंट्स आल्या की वीराला तू काय काय खाऊ घालते ते दाखव म्हणून. तर आहे ना आता सकाळ झाली आणि आम्ही खाली आलेलो आहे. तर वीरा ना सकाळी सकाळी दूध अजिबात पेत नाही, म्हणजे तिला दिलं ना तरी ती पेत नाही, बळजबरी केली तरी पण पेत नाही ती. आणि सेरेलॅकचं पुडं पण आणलेलं आहे, पण तिला ते सेरेलॅक पण आवडत नाही, दरवेळेस ती फेकून द्यायला लागतं. तर आहे ना मग तिच्यासाठी आम्ही शेंगदाण्याचे लाडू करून ठेवतो. तर सकाळी सकाळी मी पहिले वरून खाली आल्याच्या नंतर ती थोडंसं खेळती, मग तिच्या हातात मी एक लाडू देऊन टाकते, पण ती खात नाही, ती लाडूचं असं करून टाकते. हे बघा इथं चुरगळून फेकला, त्यानंतर इकडं चुरगळून फेकून दिला तिने लाडू. तर मग तिला मी असं लाडू देत असते. तिने आता एक लाडू खराब केलाय, पण तरी मी तिला दुसरा देणार आहे ना विरू, ती तो पण खराब करणार, पण थोडासा खाते, असं नाही की सगळंच फेकून देते, तेवढंच मग.
चल
आणि आपल्या हाताने घातलं तर थोडंफार एक्स्ट्रा घातली, पण तिला आम्ही सवय लावतो वीराला. नको बाबू बाहेर चल, आता ते बाहेर बुबूला शोधीन, त्याला लाडू देईन है ना. हेच करशील त्या लाडूमुळे बघ किती माशा आल्या. नको चल, माझ्या हातात ते खराब होतो, चल चल आपण मी देते तुला, चल. मला माहिती आहे तुला भुबूला शोधू राहिले, भुबूला द्यायला, भुबूला द्यायला नाही दिला मी तुला, तो तुला खायला दिला बाबड्या. देख नको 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 बाबू.
झाली.
वीराला लाडू फेकता फेकताना मी तिचा लाडू फेकत आहे, तिचं कानातलंच निघून आलं माझ्या अंगठीला गुंतून. रडत होती वीरा खूप.
ते मुळात आहे ना
<laughs> व्यवस्थित पॅकच नव्हतं ना ते,
व्यवस्थित आहे पॅक.
लय नका वापरू दे, अवघड होईल. अहो लय नका बारीक करू दे.
त्याला काही नाही, असं फाकून बरोबर. बाबू थांब ना. तर मित्रांनो तुम्ही पाऊस बघत असाल, एवढा पाऊस चालू आहे आज बाहेर, भरपूर पाऊस चालू आहे, डेंजर पाऊस चालू आहे आज बाहेर. आणि कांदे आपले झाले भरून, पण शेतातले राहिले थोडे भरायचे, तर आज ते भरायचे होते पण ते कॅन्सल झालं. चला वरतून बघू पावसाचं लोकेशन कसं दिसतं. इकडं हिरा झोपली बघा पाणी, डेंजर पाऊस चालू, वार हो. हिरा झोपली का? हा, आणि इकडे आता कॉपीराईट येणार आहे. जागी पप्पाचा आवाज ऐकला, काय जबरदस्त पाऊस चालू आहे. काय तुफान वारा चालू आहे.
डेंजर पाणी साचले वावरांमध्ये. फुल बारिश चल रही, फुल.
तर ना मीराने लाडू खाल्ल्याच्यानंतर थोड्या वेळाने ना मी तिला चपाती खाऊ घातली आणि तिला झोपी लावले. झोपली ती आता. आता आमचे जेवण चालू आहे. आता मी जेवण करते. आम्ही ना आता आमरस, कांद्याची चटणी, चपाती बनवलेली आणि 11 वाजले. वीराला मी 10:30ला चपाती घातली, म्हणजे 10:15ला घातली असेल. तिने एक तास झोका दिला, मग झोपली. आणि पाऊस चालू आहे जबरदस्त बाहेर. तर वीरा उठली केव्हाची आणि रडतीये. वीराला पप्पांनी ना मखाने भाजले मग दुपारचे आता, आणि केळी पण खायला दिली, पण तिने काही ती खाल्ली नाही.
आंघोळ करायची. चल म्हणजे रानी बिटिया, रानी बिटिया, चल जाएंगे, घूमेंगे फिरेंगे, ऐश करेंगे और क्या. बर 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 बर.
असं आहे वीराचं खाणं. मखाने भाजलेले पण खाल्ले नाही, थोडेसे खाल्ले, थोडीशी केळी खाल्ली, एक दोन घास केळाची खाल्ली असेल ना तिने, आहे ना?
ए, कोण आहे? अबो, अबो. बाय. बापरे
त्याच्यामुळे तिला सतत काही ना काही द्यावं लागतं, कारण ती खातच नाही.
बापरे
विराज पप्पा बघते माझा लॉग.
बापरे, मग काय काढलं ते? हे बघ बाहेर किती पाणी पाणी. बापरे बापरे, छान छान पाऊस झाला पाठीमाग पण पाऊस झाला. आणि वीराचे ना सकाळपासून नाटकं चालू आहे. कुठे गेली आता? गाडीत बसलेली मम्मी तिची ती. काय नाटकं करू राहिली? द्या कागद सगळे तिला म्हणा पाडून. हा हा, सगळे कागद पॉकेट मधले काढून फेका. काय काय केलं मला सांगा आता. काय काय केलं? हा, किती त्रास देऊ राहिली तू? चल तिथे माझा रुद्राक्ष मला घालायचंय.
शेमडी आली.
तो माझा रुद्राक्ष दे दे, मला घालायचंय तो. हा चांगला वार घरी असं.
बघायचं.
ती राहू दे गाडीत. गाडीची दिली तिने आणखी पॉकेट आणि ते घेऊन आली. किती रडू राहिली वीरा तू? आणि चल पप्पा. अरे जायचं नाही खाली, आपल्या गाडीत जायचंय. भूर जायचंय ना भूर.
जायचं ना दूर जायचं ना.
बस तिकडं. चला चला, बसा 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 बसा.
कुठं वाजवी ती का तू?
ते कशी दाबलं ते? येस.
चष्मा.
बस तिकडे, चाल जायचं. बस बस.
जायचंय घरी.
बस त्या सीटावर. हा बस. चल रे बस. हा येऊ. हा आलो ना मी. किती 2 तासापासून येड्यावानी करत होतो, 2 तासापासून आलो ना.
जोरात रडत होती.
हा आलो ना.
वीरा खूप रडत होती गावात जाण्यासाठी. सगळे गावात गेले ना. पर जेवली सुद्धा नाही अक्षरशः पोरगी, पाणी नाही पिली.
मला बाथरूम जायला ती रडती, मला आंघोळीला जायला रडती.
तिच्या मिस्टरांचा जाऊनच
अरे. कोणतंच काम सुखाने व्हायना माझं. वीरा. हा विचार कधी जिंदगीत केला नाही.
जायचं होतं
केवढा तू नौटंकी निघाला.
छान छान.
कुठं चाल हे बघ.
चल गा, पप्पाला जाऊ दे, चल विरू.
पप्पानी परत घातलंय आता.
विरू, चल ना, पप्पाला जाऊ दे ना. तिला व्यवस्थित खराब आहे, असं नका बसू.
चल, उतर खाली. उतर उतर ना.
तर सगळे गावात गेले होते ना, तर त्याच्यामुळं वीराने मगाशी मखाने वगैरे काही खाल्ले नव्हते. तर तिला मी ना आता अंडा तळून देणार आहे आणि तिला अंड्याची पोळी आवडते खायला. तर आहे ना मी अंड्याची पोळी बनवली आणि वीराने मस्त खाल्ली होती. पण मिस्टरांनी शूट नाही घेतला पोळी बनवताना आणि मला एका हाताने ते फोडता येत नव्हतं म्हणून मी काही शूट नाही घेतला. आणि हा आहे ना मी बटाटा बनवताना आदल्या दिवशी शूट घेतलेला होता. तर तिला मी असं दुपारचं वेगवेगळं बनवत असते. ती झोपेतून उठल्यावर तिला जेवण करायला आवडतं. तर त्यामुळं ना मग मी कधी कधी अंड्याची पोळी बनवते किंवा या पद्धतीचा बटाटा बनवते. बटाटे उभे कापते, तेलामध्ये फ्राय करायचं थोडंसं आणि शिजवून घ्यायचं. कधी कधी उकडून बटाटा पण करते या पद्धतीचा. याच्यामध्ये जिरे, हळद, मीठ, मोहरी असं टाकायचं, खूप छान लागतो. उभे फोड केले की ती मस्त हातात घेऊन खाते एक एक फोड. तर त्यामुळं मग कधी कधी दुपारी अंड्याची पोळी, उभा बटाटा किंवा मसाले भात बनवते फिक्का किंवा सफेद भात. तर तिला हे आवडतं जेवणामध्ये. सकाळच्या जेवणामध्ये तुम्ही बघितलं असेल, सकाळी उठल्या उठल्या लाडू द्यायचा. त्यानंतर कधी कधी सकाळीच मखाने देते मी तिला रोस्ट करून. कधी कधी चपाती खाते ती, तिला नुसती चपाती खाण्यासाठी आवडते. किंवा जर आपली भाजी असेल फिक्की तर त्यामध्ये मिक्स करून तिला ते पण आवडतं खायला. तर असं सकाळचं जेवण किंवा सकाळी सकाळी कधी कधी पोहे बनवते, उपमा बनवते. गोड शिरा शक्यतो तिला आवडत नाही, तर त्यामुळे ती मी बनवत नाही जास्तीत जास्त, कारण ती खातच नाही. आणि अजून काही वेगवेगळे पदार्थ जर मी ट्राय केले तर ती खात नाही. तर त्याच्यामुळे तिला सध्या जे खाते ना तेच पदार्थ मी बनवते. आणि सेरेलॅक दिला ना तर ती अजिबातसुद्धा खात नाही आणि तिच्या हाताने सगळ्या घरात सांडून देते. आणि दुपारच्या वेळेस संत्री खाती, त्याच्यानंतर केळी तर तिला आवडत नाही, सफरचंद पण ती खात नाही, कधी कधी खाते. आणि द्राक्ष होते ना तर त्यावेळेस द्राक्ष खूप आवडायची तिला, द्राक्ष खायची, संत्री खाती. आंबट पदार्थ तिला जास्त आवडतात खाण्यासाठी. तर असं अधूनमधून वेगवेगळं जेवण मी तिला देत असते.
असलं ना आज खाऊशी वाटायला अशी.
मला ना आज म्हणजे अशी चटपटीत बिर्याणी किंवा फिश लय काय काय खाऊ वाटतं. पाऊस पडला का क्रेविंग होती लय.
खायची का?
कारला टाकायची विसरली.
आणि अश्विन इकडे काय बनवलंय आज चहा आणि पसारा बघा किती पडलाय किचनवर.
छान. ते कुत्रं आहे बाहेर, ते भांडे येऊन बसलं ते भांडे चाटायला, त्याच्यामध्ये ठेवावं लागत. घासायच्या वेळेस बाहेर न्यायची.
अश्विन चहा केला, पण चहामध्ये काय टाकलंय ते?
काय टाकलंय? नुसतं स्पेशल चाय.
लईच भारी दिसू राहिला.
आणि त्याच्यात
आणि आज आहे ना दिवसभर पावसाने असा कार्यक्रम केलाय भारी. वीरा गेली वरती झोपायला. अशीचा चहा चाललाय. आणि आज बनवायचं काय काय ठरलं? तर अशी म्हणते आज फिश बनवायची आहे.
फिश नाही बिर्याणी कुछ तो खाएंगे.
दम बिर्याणी करायची का? दम बिर्याणी पण तुम्हाला दम नाही निघत. दम बिर्याणी बनवूस तर असं आहे. दम बिर्याणी बनवूस तर दम निघल का?
आणि पप्पा नाही
पप्पाला दुसरं काहीतरी बनवायला लागेल. वॉशिंग मशीन मधलं काढून ठेव. काय चहा दिसतो भारी पण आपला बसला.
हे असे लय भारी कप होते, चार फुटून गेले सगळे.
हा
तुझा गेला तू इथून चहा.
चाय?
चाय. मी आता मस्त घेऊनच पळून जायचं.
तिनं मला पाहिलं पळाले हो जोरात.
हा.
धर ना आणून दे.
काय ग वीरा?
मीरा आजी बघ, आरोही आजी.
माझी आणू दीदी ये.
माझी आहे आजी, माझी आहे. आता नाही काही.
पप्पा नाही आता व्हिडिओ चालू.
माझी आणू दीदी आहे. आणू दीदी, तू माझी आहे ना?
असं काय रडत कोण होतं सांग ना. मी किती रडले म्हणा सांग.
परत म्हण, परत म्हण.
माझी आजी आहे मीरा.
रडत कोण होतं रे?
हे बघ, इकडे बघ वीरू. ती म्हणते माझी आजी.
माझी.
वीराने आवाज आहे माझा
आता नाही.
आवाज आहे
आवाज आहे माझा काटा नाही केला. स्वतः बार घ्यायलाच नको करती.
हा घ्यायला ती आली तर मी घेईन ना.
हा हो पोरगीला बाथरूम मध्ये जाऊन द्या ना, आंघोळ करून द्याय ना.
ती रडायची तेवढी आवाज आहे ना. ती म्हणायची चला, ती गाडीची चावी घेतली चला म्हणायची.
हा
आवाज आहे माझा.
एकटीच खेळू राहील. हा हा हे कोणी शिकवलं काय आहे ते? हा
ओ तुम्ही तिची टक्कल करून या ना मम्मी, तुम्ही मग अनुष्का.
चल वीरू, टक्कल करायला येऊ.
हा अनुष्का तुम्ही
टक्कल करायला जाऊ केस
तो एक तासाने फोन कर.
जाऊ.
वीरू.
तो म्हणला का
असे टक्कल करून येऊ ना. केस काढायचे का तुझे?
जाऊ स्वयंपाक करून घेतला असता.
केस काढायचे का डोक्याचे? डोक्याचे केस काढायचे? असे असे टकलं करायचे का? करायचं? असे केस काढायचे का तुझे? हा, काढायचे?
रडायचे नाही तर पाहून.
केस कुठे गेले म्हणा?
हा कायला काढू ना पण
कशाला ती पाय ना. दम दम बोलू राहिली
दम आता आज तर मला दम देऊनच चालू आहे. चल केस काटून घेऊ असे कुठं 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 कुठं
तर बाथरूम ना पळत रे लय भारी.
ती. मम्मी वाणी करते सगळं.
असे कुठं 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 करू.
मम्मी जशी चालत तशी चालत ती.
हा असे कुठं कुठं करू. मी नाही चालते ती लागलं ना मी खाली जमिनीला आता पायाने करते ना आता तशीच करते.
तशीच सरकते.
वीरू तुला कुठं लागलं? कुठं कुठं लागलं?
मी चाललो भूर. ए मी चाललो भूर वीरा.
मार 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 फरचीला.
ए चावी आण रे गाडीची. चला चला मी चाललो,
काय म्हणते मा पडली ही न आणि ती दुसऱ्यांना परतीचाच काटा.
मी चाललो बाबूर वीरा, मी चाललो, मी चाललो.
अजून नाही.
यायच तुला धर रे, 2 मिनिटं हिच्याकडे बघू दे मला. का ग मगाशी इकडे माहिती मला तू बाथरूम मध्ये आंघोळ करून दिली का? आंघोळ करून दिली? कम रडत होती? सांग लवकर, रडत कम होत ते सांग.
तू का म्हण रडत होती?
चावी घेतली हातात, चावी घेतली आणि चला म्हणत होती.
का रडत होती? अगं तिला वाटलं पोरं दिसाना, आजी दिसाना, तिला कळालं.
तू तू मगाशी किती रडत होती? हा बघू इकडे, बघू इकडे.
कळालं म्हणजे तिने डायरेक्ट चावी घेतली आणि चला म्हणायची.
चला म्हणायची. मग किती रडत होता आजी?
आवाज आहे मला ती कुठंच जाऊन द्यायना ना बाथरूमला ना आंघोळीला.
काढ आंघोळ सुद्धा करून द्याय ना, मी टावेल लावून बाहेर परत.
पण तिला आंघोळ करून नव्हती देत तू? हा नाही का मग? तुला गावात यायचं होतं बाबाच्या दुकानमध्ये?
बाबा बाबा म्हणायची, बाबा बाबा.
बाबाच्या दुकानमध्ये यायचं होतं?
मी चाललो बाबा दुकानात.
बाबाच्या दुकानमध्ये यायचं होतं तुला? बाबाच्या दुकानमध्ये यायचं होतं? कशाला यायचं होतं तिकडं? कशाला यायचं होतं?
ओ
कशाला यायचं होतं तुला? तुला कशाला यायचं होतं?
आई म्हण ना.
तू कशासाठी आली होती बाबाच्या दुकानमध्ये?
काय ग?
हा मग आम्ही जाऊ का?
काय?
चला आणू आपण बाबाच्या दुकानमध्ये जाऊ. तू इथं थांब मामापाशी.
चालली आजी चालली.
मामापाशी थांबशील ना? हा मामापाशी थांबशील ना? हा मग तू थांबून घे मामापाशी.
डेंजर झाली हो फार.
मामा आम्ही जातो. हा मामा आम्ही जातो.
पडशील ना.
हा आम्ही जातो. हा
ए वीरा
बाई.
चावी कुठे गाडीची? चावी, चावी वरची चावी.
गावातून जाऊन आता लय खुश झाली ग.
खुश म्हणजे दोन तिला कॉल ना डायरेक्ट, एक मी आणि एक यांनी. ए तिला शी तोडणे लाव.
ए तुला कशी झोप आली? झोपून दाखव, झोपून दाखव. झोपलं ग, झोप झोपलं ग, अशी झोपत ग. झोप बाई
गाई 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 गाई
बाई.
गाई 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 गाई.
गाई गाई गाई.
ए वीरा, केस टक्कल करायची का तुझी? हा टक्कल करायची का?
केस काढायची का?
यश
हाई खाली.
इकडे पडशील पडशील पडशील.
दाद्या.
इकडे तुला मी एक सांगते, इकडे इकडे. हे असे केस काढायचे का तुझे? हा टकलं करायचं का? टकलं?
टकलं करायचं का? हा, आता आणू खाली गेली, आता तिकडे निघून बरं.
जाईन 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 जाईन. दीदी इकडे
इथे ये,
इकडे
ये.
आता इकडे ये म्हणते ग.
हा दीदी इकडे ये.
बोलते रे ती.
दीदी इकडे ये. बोलो दीदीला, बोलो दीदीला, बोलो.
लयच बोलायला शिकली रे.
बोलो ना ती आता.
काय?
दीदीला बोलो.
दीदीला बोल.
इकडे ये.
इकडे ये.
आजीन बोलवलं.
इंग्लिश मध्ये बोललो असतं, इंग्लिश बोलली असते आता.
आजी, आजी, आजीनी बोलवलं. आली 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 आली. काय?
वीराना आजी संग बोलत आहे तिकडून जाऊन येऊन काहीतरी.
धर गं अनु, चित्रकार.
चित्रकार.
काय कसलं चित्र? एक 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 एक. किती या?
चार वेळेस
काय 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 काय? हा हा, आता परत येईन बरं का.
तिला सांग.
हा.
ते पॅक झालं ना.
बाबा, बाबा नाही आले, बाबा नाही आले.
बघ बर, बाबा आले का? बाबा आले का पाय बरं. बाबा आले?
आले का पाय बरं?
बघ ना तिथून डोकून बघ.
ते पाय बरं.
पडदा उघडून बघ बरं. पडदा बाजूला कर.
ते दुसरंच काहीतरी सांगू राहील, पण आपल्याला कळालं. परत झोपा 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 घ्या झोपून.
बाहेरून भुबू येतो आज सांग की मिस्टरांनी ना मला ही चप्पल आणली नवीन.
दोन घेतल्या आतापर्यंत.
हा, छान आणली. चॉईस छान आहे माझ्या मिस्टरांची. आणि ही मिस्टरांना आणली एक. तुमची कशी आहे? तर मी तर नाही उचकली. आणि ही एक आणली होती.
तुला जोडी तू जशी तुझी तशीच अशी.
हं? ही एक आणली होती. मला ही जास्त आवडली ब्लॅक. तुम्ही कोणती आणली? ब्लॅक आणली का? तुम्हाला ब्लॅक आणली का?
हा हा.
बरोबर आहे मग, मॅचिंग मॅचिंग. आणि ना आता हा पसारा उचलायचा आहे मला. भांडे आधी बाहेर याच्यासाठी नाही लई का कुत्रं ना ते लगेच येतं. ते आता पाळलंय ना छोटं पिल्लू, गेटमधून लगेच येतं ते.
ते गेट नाही लावलेलं का?
आणि आता आहे चिकन बनवायचं, तर मी एवढं आवरून घेते. मिस्टर चिकन धुवून घेत आहे. आमचं रोज चिकन आणि फिश आणि बिर्याणी, म्हणजे आज मलाच खाऊशी वाटलं होतं खरं तर सगळ्यांमध्ये.
हम्म.
चला, मी चप्पल नवीन म्हणून घालून बघितली नाही तर सगळ्यांना आपण किचनमध्ये घातली तर काय मी दाखवायला आलो की असंच इथून घेतली, घातली.
आणि वीरा रानू आणि वीरा आणि मम्मी बाहेर आहे. तर आहे ना आता संध्याकाळ झाली आणि वीराला मी सूपमधलं चिकन देते, म्हणजे चिकन नाही देत, फक्त सूप देते. आणि चिकनची हड्डी असते ना, तर ती हड्डी घेते फक्त आणि चिकन वगैरे नाही खात ती. म्हणजे सूप पिते पण हड्डी असं सूप बनवून देतो आम्ही तिला. आणि त्याच्यामधलं जे काळीज असतं ना ते ती खाते. आणि दुपारी अंडा खालता, चपाती खालती आहे ना विरू, तिच्या तिच्याच हाताने प्यायला लागतं तिला सूप. तर आता आहे ना कालवण बनवलेलं आहे मी आणि ना आधी रस्सा उकळून घेणार आहे, त्यामध्ये हे पीस टाकणार आहे, कारण की ते खूप जास्त शिजले, गाळ झालाय, म्हणजे जास्त शिजलं ते, त्याच्यामुळे मग आधी उकळून त्याच्यामध्ये सोडणार आहे. आणि वीराने सूप केलं, माझे कपडे बघा, तिचे पण फुल भरवले, तिचे बदलले आता. तर आता ना भाजी झालेली आहे आणि आज काहीतरी नाटच लागले, आज थोडी उतू गेली होती भाजी. रस्सा मटण.
काहीच नाही झालं मुळात आहे ना, मुळात तुझ्याकडून झाकण पूर्ण ठेवण्यात गेलं.
माझ्याकडून मी व्हिडिओ आला त्यांना असं फुल ठेवून दिलं आणि ते उतूच गेलं होतं कालवण, पुसून घेतलं आता.
व्हिडिओच्या नादात नाही, बोलायच्या नादात.
हा व्हिडिओ सगळ्यात आधी
बायकोला भूक लागली, बायकोला सगळ्यात आधी बायको ताव मारणार भाजीवर.
मी जेवण करणार.
कशी झाली रे भाजी?
लई भारी झाली भाजी, एकच नंबर झालेली.
टाक बरं ताटात, बघू दे. चटका बस ना हाताला, फार गाळ झालाय मग चिकनचा.
मग काही गाळच भरला होतो, त्याचा अर्क पूर्ण उतरवला. चरबट मटण येते. ओके.
इकडे काय बाजरीची भाकरी.
कांदा, लिंबू, बाजरीची भाकर.
चल बघू दे मला, लयच भारी आहे.
बसव ना.
बस ना तिथंच.